जय श्रीकृष्ण सर्वांना खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण काही श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील श्लोकाचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. तरी देखील तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील भगवान श्रीरामांविषयी किंवा भगवान श्रीकृष्णांविषयी किंवा तुमच्या भगवद्गीतेसंबंधित काही इतरही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला विचारू शकतात. आणि माझे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वप्रथम आपण श्लोकाचा अर्थ जाणून घेऊयात, त्यानंतर त्याचं तात्पर्यही जाणून घेऊयात. यज्ञाचे प्रयोजन उत्तम रीतीने जाणणारे हे सर्व यज्ञकर्ते पापकर्मातून मुक्त होतात आणि यज्ञाच्या अवशिष्टरूपी अमृताची चव घेतल्यामुळे सनातन ब्रह्म ब्रह्मस्थाची प्राप्ती करतात. तर आता आपण याचं तात्पर्यही जे आहे ते जाणून घेऊयात. विविध प्रकारच्या यज्ञाच्या पूर्वोक्त वर्णनावरून वेदा वेदांतयन किंवा ज्ञानयज्ञ कळून येते की इंद्रिय संयमन करणे हाच या सर्वांचा मूळ उद्देश आहे. मनुष्य भौतिक अस्तित्वात गुंतून राहतो, म्हणून जोपर्यंत तो उच्च स्तरावर स्थित होत नाही तोपर्यंत तो सच्चिदानंद स्तरापर्यंत उन्नत होऊ शकत नाही. हा स्तर म्हणजेच सनातन किंवा ब्रह्मस्तर होय. वर सांगण्यात आलेले हे सर्व यज्ञ मनुष्याला भौतिक जीवनाच्या पापकर्मा पापकर्मातून शुद्ध होण्यास सहाय्यक होतात. जीवनातील या प्रगतीमुळे मनुष्य ऐश्वर्यवान आणि आनंदी होतो. इतकेच नव्हे तर अंतसमयी निर्विशेष ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होऊन किंवा भगवान श्रीकृष्णांचे सानिध्य प्राप्त करून शाश्वत भगवत धामात प्रवेश करतो. तर आता आपण पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्यही जाणून घेऊयात. हे कुरुश्रेष्ठा, यज्ञ केल्याविना मनुष्य या लोकामध्ये किंवा या जीवनामध्ये कधी सुख प्राप्ती करू शकत नाही, तर मग पुढील जीवनाविषयी काय सांगावे? तर आता आपण याचं तात्पर्य हे जे आहे ते जाणून घेऊयात. मनुष्य कोणत्याही प्रकारच्या भौतिक जीवनामध्ये असला तरी निश्चितपणे त्याला आपल्या वास्तविक स्वरूपाचे अज्ञान असते. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर भौतिक जगातील अस्तित्व म्हणजे आपल्या पापमय जीवनाच्या कर्मफळांचा परिणाम आहे. पापमय जीवनास अज्ञान कारणीभूत आहे.
या जंजाळातून बाहेर पडण्यासाठी मनुष्य जीवन हाच एकमेव सुटकेचा मार्ग आहे. म्हणून वेद आपल्याला या जंजाळातून मुक्त होण्यासाठी धर्म, अर्थ, काम आणि सरते शेवटी या दुःखमय अवस्थेतून पूर्णपणे बाहेर पडण्याचा मार्ग निर्देशित करतात. धर्माच्या मार्गामुळे किंवा वर सांगितलेल्या विविध प्रकारच्या यज्ञामुळे आपोआपच आपल्या आर्थिक समस्या सुटतात. जरी तथाकथित लोकां लोकसंख्या वाढ झाली असली तरी आज्ञाचारण करून आपण पुरेशा प्रमाणात अन्न, दूध इत्यादी प्राप्त करू शकतो. याप्रमाणे शारीरिक अवस्था जेव्हा पूर्णपणे भागतात तेव्हा स्वाभाविकपणेच पुढ पुढची पायरी म्हणजे वेदांतांनी सर्व नियमांसाठी पवित्र विवाह बंधनाची व्यवस्था केली आहे. याप्रमाणे मनुष्य क्रमाक्रमाने भौतिक बंधनातून मुक्त होण्यास उन्नत होतो आणि मुक्त जीवनाचे परमोच्च परिपूर्ण म्हणजे भगवंतांचे सानिध्य प्राप्त करणे होय. पूर्वी सांगितल्याप्रमाणे यज्ञ केल्यामुळे सिद्धी प्राप्त होते. म्हणून म्हणून जर मनुष्य वेदां वेदांनुसार यज्ञ कर करण्यास इच्छुक नसेल तर तो वर्तमान जीवनामध्ये सुखाची अपेक्षाही करू शकत नाही. आणि मग अन्य लोकांवरील अन्य शरीराविषयी काय बोलावे? विविध स्वर्गलोकांमध्ये विविध प्रकारची सुखे उपलब्ध असतात. त्या सर्व ठिकाणी विविध प्रकारचे यज्ञ करणाऱ्या मनुष्यासाठी अमर्याद सुख उपलब्ध असते. परंतु एखाद्या मनुष्यास प्राप्त असे परमोच्च सुख म्हणजे श्रीकृष्ण भावनेद्वारे आध्यात्मिक लोकामध्ये प्रवेश करणे होय. म्हणून श्रीकृष्ण भावना भावित जीवन हेच भौतिक जीवनाच्या सर्व समस्येचे समाधान आहे. तर आता आपण पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य हे जे आहे तर तेही आता आपण जाणून घेऊयात. हे सर्व विविध प्रकारचे यज्ञ वेदसंयमत आहेत आणि ते विविध प्रकारच्या कर्मापासून उन्नत झालेले आहेत. याप्रमाणे याचे स्वरूप जाणल्यावर तू मुक्त होशील. तर याचं जे तात्पर्य आहे तेही आपण जाणून घेऊयात. वर वर्णन केल्याप्रमाणे वेदांमध्ये निरनिराळ्या प्रकारचे कर्म करणाऱ्या अनुरूप असे विविध प्रकारचे यज्ञ सांगण्यात आले आहेत.
जीवमात्रे देहात्मबुद्धीमध्ये पूर्णपणे रत झाल्यामुळे या यज्ञाचे आयोजन अशा रीतीने करण्यात आले आहे की ज्यामुळे मनुष्य आपले शरीर, मन किंवा बुद्धीद्वारे यज्ञ करू शकतो. परंतु या सर्वाचा अंतिम उद्देश मनुष्याला शरीरातून मुक्त करणे हाच आहे. या तस या तथ्यास भगवंतांनी स्वतः या ठिकाणी पुष्टी दिलेली आहे. तर आता आपण पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्यही जे आहे ते जाणून घेऊयात. हे परंतप, केवळ द्रव्ययज्ञापेक्षा ज्ञानयज्ञ श्रेष्ठ आहे. अंतत हे पार्था, सर्व कर्म कर्मयज्ञाचे पर्यवासन दिव्य ज्ञानामध्ये ज्ञानामध्ये होते. तर याचं जे तात्पर्य आहे तेही आपण जाणून घेऊयात. परिपूर्ण ज्ञानावस्थेची प्राप्ती करणे, त्यानंतर सांसारिक दुःखातून मुक्ती प्राप्त करणे आणि अंती भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये रममाण होणे हा वेदांताचा मुख्य उद्देश आहे. तरीही या सर्व विविध यज्ञकर्मां यज्ञकर्मांविषयी एक एक रहस्य आहे आणि मनुष्याने हे रहस्य जाणणे आवश्यक आहे. यज्ञकर्त्याच्या विशिष्ट श्रद्धेनुसार यज्ञ कधीकधी विविध प्रकारची रूपे धारण करतात. मनुष्याची श्रद्धा दिव्य ज्ञाना ज्ञानाने युक्त होते तेव्हा त्या यज्ञकर्त्याला अशा दिव्य दिव्य ज्ञानाविना केवळ द्रव्याचा यज्ञ करणाऱ्या यज्ञकर्त्यापेक्षा अधिक प्रगत समजले पाहिजे. कारण ज्ञानप्राप्ती झाल्याविना यज्ञ भौतिक स्तरावरच स्तरावरच राहतात आणि त्यांपासून कोणतीही आध्यात्मिक लाभप्राप्ती होत नाही. वास्तविक ज्ञानाची परिणती दिव्य ज्ञानाच्या अत्युच्च स्तरामध्ये म्हणजे श्रीकृष्ण भावनेमध्ये होते. उन्नत दिव्य ज्ञानप्राप्तीविना यज्ञ म्हणजे केवळ भौतिक कर्मेच होते. तथापि जेव्हा हे यज्ञ दिव्य ज्ञानाच्या स्तरांप्रत उन्नत केले जातात तेव्हा अशा सर्व यज्ञकर्मांना आध्यात्मिक स्वरूप प्राप्त होते. चेतनेमध्ये भिन्नता भिन्नतावरून कधीकधी यज्ञ यज्ञकर्मांना कर्मकांड म्हटले जाते तर कधीकधी ज्ञानकांड असे म्हटले जाते. ज्या यज्ञाचा शेवट ज्ञानप्राप्तीत होतो तोच यज्ञ अधिक श्रेष्ठ होय.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं. पुढील व्हिडिओमध्ये याच्या पुढील जे श्लोकाचे अर्थ आहेत ते आपण जाणून घेऊयात. तरी देखील तुम्हाला या व्हिडिओ संबंधित जरी काही प्रश्न विचारायचे असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं मी नक्कीच उत्तर देईन. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण माझ्या चॅनलवर असेच नवनवीन भगवद्गीतेसंबंधीचे व्हिडिओज येत असतात आणि ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावे म्हणून सबस्क्राईब करणं खूप महत्त्वाचं आहे. भेटूयात माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीकृष्णा, जय श्रीराम.